नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव दाभाडे येथील श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंडळातर्फे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव गुरुवारी भक्तिभाव, सांस्कृतिक वैभव आणि सामाजिक ऐक्य याच्या वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून चाफेकर सांस्कृतिक सभागृहापर्यंत भगवान महावीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. भगवान महावीर की जय, अहिंसा परमो धर्म की जय अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. दिगंबर जैन महिला मंडळातर्फे सामूहिक मंत्रजप करण्यात आला. जलाभिषेक, पंचपूजा आणि पाळणा विधी या धार्मिक विधींमध्ये महिलांनी पुढाकार घेतला. मनीषा गांधी, माधुरी साखरे, किरण चिवटे, तृप्ती पलसे, क्षमा फलटणे, स्वप्नाली सोनटक्के, वर्षा देवधरे व इतर सखींनी नवकार महामंत्राचे सामूहिक पठण केले. मंडळाचे अध्यक्ष सुभाष काळे, उपाध्यक्ष प्रकाश चिवटे, कार्याध्यक्ष डॉक्टर शरद सोनटक्के, प्राध्यापक प्रदीप फलटणे आणि सुधीर सपाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण झाले. जैन धर्म व बहुजन समाज विषयावर जैन अल्पसंख्याक समाजाचे अभ्यासक प्राध्यापक प्रदीप फलटणे यांचे व्याख्यान झाले. भगवान महावीर यांनी सामाजिक समतेचा विचार मांडल्याचा संदर्भ देत ते पुढे म्हणाले की महावीरांनी तत्कालीन समाजव्यवस्थेतील विषमता, भेदभाव आणि अमानवीय प्रथांना मोडीत काढून मानवता आणि शांतीचा संदेश दिला. त्याचे अनुकरण करणे ही काळाची गरज आहे. जैन धर्माचे अभ्यासक सुधीर सपाटे यांनी भगवान महावीरांची जन्मगाथा सांगितली. प्रास्ताविक कार्याध्यक्ष डॉक्टर शरद सोनटक्के यांनी केले. मंडळातर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सचिव जिनचंद्र पलसे, महावीर शेटे, जिज्ञेश्वर चिंचवडे, दीपक साखरे, प्रदीप ढोकर, राजकुमार देवधरे आदींनी कार्यक्रमाचे संयोजन केले. प्रकाश चिवटे यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.